नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मी किरण घाग. आज मी महाराष्ट्रातून थोडंसं बाहेर जाणार आहे. कर्नाटक दौरा हा आमचा असणार आहे. आमचे अजून 11 मित्र आणि मी जाणार आहोत कर्नाटक दौऱ्याला. कर्नाटकमधील मुख्य पर्यटन स्थळं murdeshwar मंदिर, मिरजन किल्ला आणि गुणवंतेश्वर मंदिर ही आमची मुख्य स्थळं असणार आहेत. त्याच्यानंतर इको बीच, बॅकवॉटर आणि इतर सारी पर्यटन स्थळं आपण या व्लॉगमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी आणि स्वप्नील आलो इथे स्टेशनला, LTT स्टेशनला. आम्ही वसईवरून निघालो होतो. वसईवरून दादर, दादर मार्गे आम्ही आलो होतो कुर्ला आणि कुर्ल्यावरून टिळकनगरने आम्ही आलो होतो आणि इथे आम्ही पोचलो आता लोकमान्य टिळक टर्मिनसला. तर इथून आम्हाला ट्रेन भेटणार आहे. आमची जी ट्रेन आहे ती मत्स्यगंधा एक्सप्रेस आहे, जी आता इथे लागलेली आहे मत्स्यगंधा एक्सप्रेस. तर इथे आपला S7 डबा आलेला आहे आणि बाकीची मित्रमंडळी याच डब्यामध्ये असणार आहे तिकडे. यो बॉयज. आणि फायनली आम्हाला हा डबा भेटला. इकडे वैष्णवी आहे, त्याच्यानंतर अक्षता, स्वप्नीलशी इंट्रोडक्शन दिलंच आहे मी मगाशी. त्याच्यानंतर राजन आहे, स्वप्नील मोंडे आहे, ही आपली पूनम आहे आणि आम्ही चाललेलो आहोत आता कर्नाटक दौऱ्याला. तर कर्नाटकचे हे व्हिडिओ आमच्या या मित्रांसोबत तुम्ही शेवटपर्यंत कनेक्टेड राहा आणि व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. तर आपला LTTवरून मुर्डेश्वरचा दौरा चालू होतोय. ट्रेन सुरू झाली आहे, 3:20 वाजताच इथून निघाली आहे. आमचे अजून 2-3 मेंबर ठाण्याला भेटणार आहेत आम्हाला आणि तिथून मग आमचा सर्व ग्रुप पुढे मुर्डेश्वरला रवाना होणार आहे. तर आपण आता ठाण्याला पोहोचलो आहोत. ठाण्याला आपल्याला भेटत आहे तिकडे विद्या मॅडम आणि विद्या मॅडम सोबत त्यांच्या या बहीण आहेत लक्ष्मी आणि या आहेत नीलम. आणि हा आपला सर्व ग्रुप आता एकत्र होतोय.
ए स्वप्नील, कुठे आलो आपण? कुठे आलो? चिपळूण क्रॉस केलंय आणि आमच्या इकडे आता नाश्ता चालू होतोय. 8:30 वाजलेत रात्रीचे.
हा एक प्रकार नाश्ता नाही, जेवण आहे.
जेवण येणार आहे ना आपल्याला अजून?
तर तुम्ही पण यावे आणि हे आस्वाद घ्यावा.
हे कोणी बनवलेत पराठे?
आणि कोणी बनवले नाही, आम्ही विकत आणले.
अच्छा. तर आपण आता रत्नागिरीला पोहोचलेलो आहोत. तर रत्नागिरीचा 9:30चा टाईम आहे आणि शार्प 9:30ला गाडी इथे आली आहे. आम्ही आता जेवून इथे पुढे निघणार आहोत. जेवणाची ऑर्डर केली आहे, ट्रेनमध्ये जेवणार आहोत. इथे 5 मिनिटाचा हॉल्ट असणार आहे.
अरे पाणी बॉटल घ्यायचे रे.
खोलू
आहेत ना त्या काय एवढा मोठं कॅन घ्यायला किती आहे बघ. पाणी सोडलं थंड पाणी यायला तरी एक आचार पिशवी.
किती? 4च मागवलेत आपण ना.
हा जास्त नाही बाबा, आपण एका याच्यात खाऊया इथे. मला बाद झाला आपल्याला राईस
एक प्लेट तुला बाद झाली ना.
एक प्लेट ना राईस खाणार.
वो उधर ही ले लो.
हो आपण खायचे
कोणी आणली
आता काय नाही खा तू, बाकी आहे एका ते पण आहे, ते पण आहे.
एवढी पॅकिंग?
म्हणून आहे जेवण मुळे परत घ्यायचं तुम्ही घेणार घेणार ये भाई इकडे ते दोघं आम्ही फोन मी तुला बोलेल इकडे
किती आणले भाकऱ्या? 9 भाकऱ्या आणि या 4 प्लेट आहेत आणि आम्ही 11 जण आहेत. तू चालू कर तोपर्यंत. तू कशावर खाणार आहे? <laughs>
हे ठेव, हे पाकिट ठेव, चांगलं आहे.
Good morning Karnataka. आणि आपण फायनली पोचलो इथे murdeshwar ला. सकाळी 6 वाजलेत, 5:30चा टाइम होता इथे. अर्धा तास लेट आम्ही इकडे पोचलोय आणि इथून आम्ही आता रूमवरती जाणार आहेत.
फसवलं ना, फसवलं मला. फोटो मध्ये घेतो ना, व्हिडिओ केला.
आणि आम्ही आता इथे murdeshwar स्टेशनच्या बाहेर आलेलो आहोत आणि इथून murdeshwar वरून तुम्हाला टॅक्सी वगैरे पण भेटणार. आम्ही या टोयोटा 4 सीटर, आमचे 11 मेंबर आहेत, तर या आम्ही 2 गाड्या ठरवलेल्या आहेत. आम्ही जे हॉटेल्स रूम बुकिंग केलं होतं ते अवघ्या 5 मिनिटावरती आहे murdeshwar स्टेशनवरून. आणि हे समोर पाहू शकता तुम्ही भद्रंबिकेश्वरा रेसिडेन्सी. आणि इथून आपण चहा नाश्ता फ्रेश वगैरे होऊन मग पुढच्या प्रवासाला चालू करणार आहोत. आणि आता याच्या पुढे रूम्स वगैरे आहेत त्या पण तुम्हाला दाखवतो. आणि इकडे सोलारवरती चालणारी उपकरणं वापरण्यात येत आहेत. आणि इकडे बहुतेक ठिकाणी आपण पाहू शकता तिकडे सोलारवरती वापरली जाणारी उपकरणं आहेत. आणि रूमच्या चारी बाजूला इकडे नारळीची झाडं आहेत. एखाद्या खेडेगावात आल्यासारखं वाटतंय. आणि आपला हा रूम आहे, हा आमच्या मुलांसाठीचा रूम आहे. लेडीजसाठी त्यांनी खाली सेपरेट रूम दिलाय. हा एक बेड आहे, त्याच्यानंतर इकडे वॉशरूम आहे आणि एक्स्ट्रा बाथरूम्स वगैरे सुद्धा त्यांनी दिले आहेत. आणि सगळे आम्ही आता रेडी झालो इकडे. हे लेडीज कंपनी मेकअपची तयारी करतात इकडे. <laughs> पूनम, हे सगळं व्हाईट काय ब्रँड आहे का तुमचा? हा,
हा नको, माझ्याकडे आहे.
अजून नाश्ता वगैरे झालेला नाही अजून. आमचा 8 वाजलेत, 8चा टाइम होता इथून निघायचा, परंतु अजून नाश्ता झाला नाही. आम्हाला 8:30 8:45 वाजले इथून निघण्यासाठी.
आम्ही जिथे हॉटेल्स रूमच्या बाहेर आहोत तिथून हा सुंदर असा नजारा आपल्याला दिसतोय. एकदम गावचा फील आल्यासारखा वाटतंय. आणि ही आपली सर्व पब्लिक इकडे रेडी आहे, व्हाईट व्हाईट सगळे.
गाडीत टाक आणि तो मोबाईल दे इकडे.
आणि हे आपले नवीन मेंबर दोघे आणि हे आपल्यासोबत ड्रायव्हर दादा असणार आहेत. नाव काय तुमचं?
राजेश.
राजेश. राजेश. आणि हे खूप सारे आणि हे खूप चांगलं मराठीसुद्धा बोलत आहेत, त्याच्यामुळे आम्हाला मदतच होणार आहे.
हां,
तर आपला हा प्रवास आता स्टार्टिंगला दुपारपर्यंत काय काय असणार आहे आपल्याकडे?
आता idagunji temple, हां, शंभलिंगेश्वरा, हां, इको बीच, मँग्रोव्स, बोर्डवॉक आणि हे काय म्हणतात फॉल्स, धारेश्वर टेम्पल, मिर्जन फॉल आणि gokarna मध्ये 2-3 टेम्पल आहेत, ते बघून यायचं.
अच्छा, idagunji temple ला पहिले जाणार. अच्छा अच्छा अच्छा. तर हे ओके. तर आम्ही एवढ्या प्लेसला भेट देणार आहोत. जर काही चेंजेस वगैरे येणार असतील किंवा पाऊस वगैरे अजून तर नाही आहे, सर्व ढग थोडे ओपन झाले आहेत. सकाळी पाऊस पडून गेला आहे, त्याच्यामुळे आता थोडं ठीक आहे की आम्हाला ते बिना पावसाचं त्या सर्व ट्रेक आमचा करता येईल. तर जर काही चेंजेस वगैरे होणार असतील तर ते तुम्हाला वेळेत कळवलं जातील. आणि इको बीच वगैरे पण चालू आहे का आता सध्या?
चालू आहे, चालू आहे.
तर इको बीच वगैरे पण पावसामुळे बंद होता असं सांगितलं होतं स्टार्टिंगला, परंतु आता चालू आहे तो. जर तो सुद्धा आपण या व्हिडिओमार्फत एक्सप्लोअर करणार आहोत, तर व्हिडिओशी शेवटपर्यंत कनेक्टेड राहा.
ट्रेन से दिख रहा था, ट्रेन से ये दिख रहा था, ये ट्रेन मध्ये दिसत होता आपल्याला इकडे रेल्वे स्टेशन ना इकडे.
काय? आणि इथे नाश्त्यासाठी थांबतोय आम्ही थोडा वेळ. हॉटेलचं नाव आहे इथे अम्मा हॉटेल. कर्नाटकामधलीच पहिलीच चव घेतोय आम्ही इथल्या पदार्थांची. 2 मसाला डोसा, 4 ओनियन उत्तप्पा, 2 वडा सांबार और 2 ओली भजे, गोली भजे,
गोली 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 भजी गोली.
2 वडा सांबार और 2 गोली भजे,
शाम को है. अरे रुको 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 रुको.
ये शिरा, एक शिरा.
एक उपमा एक शिरा, एक उपमा एक शिरा.
एक उपमा एक शिरा.
पहिला मीठे से शुरुआत करो भाई, कुछ मीठा हो जाए.
चम्मच आहे ना?
ये जमीन.
शिरा पण छान आहे.
टेस्ट करणार असेल तर.
या इकडे
ठीक आहे.
पुसून घेतो, पुसून.
गाजर
पुसून घे की त्याच्यात.
तेच म्हणून तो पुढे गेला.
एकच टिश्यू आहे का तुझ्याकडे?
टिश्यू समोर आहे तरी पण बोलतोय. चहा तुम्ही नाश्ता झाल्यावरती चहा
म्हणजे काय येतं ना मग चहा कॉफी आहे, चहा आहे.
कॉफी वगैरे आहे का?
20 रुपयेवाली आहे.
20 वाले आहे का?
20 लगेच त्याला लय आधी आपण कॉफी दे 20 रुपये
गरम आहे.
मग
नाही,
कर ना टेस्ट.
मग वाफ कसली येते?
मस्त छान आहे.
हवा.
अभी खाने का टाइम नाही आहे. चांगले आहे खोबरं ते आलं बघ वडा सांबार इथे.
खाणे काही देतो
एक इकडे एक तिकडे.
इकडं
तूच टाक वडा सांबार तोपर्यंत.
कोणाचा वडा मला तुझा
माझा म्हणजे माझा नाही.
वड्यासारखी पहिल्यापासून आहे.
बरं पण चालेल. परफेक्ट बनवलं.
त्यांना पण फोटो काढतो.
तुम्ही कॅमेरा फिरव नका इकडे.
भावाला समजलं नाही.
म्हणून
ये खा तू. हा खाते ना ते कांदाच काढते.
तर आता आपला कॉफी टाईम चालू आहे आणि नाश्ता इथला तर एकदम अप्रतिम होता. येथील प्रत्येक पदार्थामध्ये खोबऱ्याचा समावेश केलेला होता. मला तर हा नाश्ता एकदम आवडला. तर तुम्हाला कसा वाटला?
छान होता,
हे आता इकडे बिलिंग काउंटर सांभाळत आहे. कसं होतं राजन, स्वप्नील, तुमचा रिव्ह्यू?
मस्त एकदम.
idagunji महागणपती मंदिर हे हिंदू धार्मिक मंदिर असून या मंदिराचा 1500 वर्षापूर्वीचा प्राचीन असा इतिहास आहे आणि idagunji मंदिर म्हणून सुद्धा ह्या महागणपती मंदिराला ओळखलं जातं. हे जे ठिकाण आहे ते होन्नावर तालुक्यामध्ये येतं. कर्नाटकमधील होन्नावर तालुक्यामधलं हे ठिकाण आहे.
आपण स्किप करून लांब वाटत होतं ना हे आपल्याला, हे तर जवळच आहे.
हां, काय करूया? हां, त्याच्यामुळे मग मी काय चालेल हे कर.
ते पहिले चालत ते 4 तास दाखवले. मी पण जातो तुला.
काय बोलतायत, काय बोलतायत? एक मिनिट, काय अलाउड आहे ना? idagunji vinayak mandir हे कर्नाटकातील सर्वात प्रसिद्ध हिंदू धार्मिक केंद्रांपैकी एक आहे आणि या मंदिराला सुमारे 1500 वर्षांचा इतिहास आहे. या विनायकाला महोताभरा श्री विनायक असे म्हणतात. या मंदिरात द्विभुजा मुद्रेत उभी असलेली विनायकाची मूर्ती सुमारे 88 सेंटीमीटर उंच आणि 59 सेंटीमीटर रुंद आहे. मूर्तीच्या उजव्या हातात कमळाचे फूल आणि डाव्या हातात मोदक आहे. परंतु मूर्तीच्या शेजारी गणपतीचे वाहन उंदीर मात्र दिसत नाही.